नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत पालकाचे मुठ्ठे. आज मी बाजारात गेले होते, तिकडे मला ताजा आणि हिरवागार पालक दिसला. मी तो लगेच घेतला. म्हटलं बरेच दिवस झाले पालकाचे मुठ्ठे केलेले नाही, आज आपण तीच भाजी करूया. ही एक जुनी रेसिपी आहे पालकाचे मुठ्ठे. मुठ्ठे रसामध्ये भिजले की ते फुगतात, मोठे होतात आकाराने आणि ते तोंडात घातल्या घातल्याच विरघळायला लागतात, चावायची गरज राहत नाही. ही रेसिपी पटकन होते, सोपी आहे आणि अतिशय चवदार आहे. सुरुवात करूया पालकाचे रसदार मुठ्ठे. प्रथम मुठ्ठे करण्यासाठी हे सामान घेतलेलं आहे. पालक आधी प्रथम आपण चिरून घेऊया बारीक, असा बारीक चिरायचा एकदम तो. पालक आपला चिरून झालेला आहे. आता आपण काय करायचं, त्याच्यामध्ये मीठ घालूया थोडंसं. मिठाने काय होईल, पालकाला पाणी सुटेल आणि तो मऊसुद्धा होईल, म्हणजे आपल्याला मुठ्ठे करायला सोपं पडतं. आता एक साधारण पाच मिनिटं आपण हे बाजूला ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी सुटेल आणि तो मऊ पडेल. एक पाच मिनिटं झालेली आहेत आपल्या पालकामध्ये मीठ घालून. आता बघा, तो ओलसर झालेला आहे पालक आणि त्याला पाणी पण खूप सुटलेलं आहे आणि मऊ झालेला आहे तो. आता काय करायचं आपण, पालक असा पिळून घ्यायचा, त्याच्यातला रस काढायचा. नाहीतर काय होईल, आपण जर रस काढला नाही ना तर पालकामध्ये रस जाईल, मग आपलं बेसन जास्त प्रमाणात जाईल आणि पालकाचा स्वाद राहणारच नाही त्या मुठ्ठ्याला, बेसन बेसन लागेल. म्हणून आपण हे काढून घ्यायचंय. आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया रस. हा हा रस टाकायचा नाही, आपण तो ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. मी हा रस हा बाजूला ठेवते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ही आलं लसूण पेस्ट आहे ती मी घेते, थोडीशी हळद घालणार आहे, थोडी घालायची, धणा पावडर थोडीशी, साधारण अर्धा टीस्पून, आणि लाल तिखट थोडं. आता ह्याच्यामध्ये आपण प्रथम एक चमचा हे तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि लागेल तसं आता त्याच्यामध्ये आपण बेसन घालणार आहोत. आधी सध्या दोन चमचे घेऊया, थोडं तेल पण घालूया, अगदी थोडंसं एक टीस्पून एवढं तेल घालूया.
हाताला थोडं तेल लावूया. छोटे छोटे मुठ्ठे करायचे, कारण रसात भिजले की ते आकाराने मोठे होतात. मी पालकाची छोटी जुडी घेतली होती. तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरच्या नंबरप्रमाणे पालकाची लहान मोठी जुडी घेऊ शकता. मी मध्यम गॅसवरती लंगडी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. तेल तापलं की मग आपण ते जे मुठ्ठे तयार केलेले आहेत ते घालणार आहोत आणि ते थोडेसे परतून घेणार आहोत तेलावरती. तेल तापले, आता मी त्याच्यामध्ये हे मुठ्ठे घालते. साधारण दोन मिनिटं आपण हे परतून घेऊया, म्हणजे जरा ते शिज शिजण्याची पण क्रिया होईल आणि त्याला थोडासा स्टिफनेस पण येईल, कडक होतील थोडेसे ते. त्यासाठी आपण आणि आकाराने बघा लगेच मोठे झालेले आहेत ते तेलामध्ये हे केल्यावरती. गॅस मध्यमच ठेवायचा आपण आपण त्याचा, कारण ते करपवणार कर करपवायचे नाही आहेत आपल्याला, त्याचा रंग हिरवाच ठेवायचा आहे मुठ्यांचा. दोन मिनिटं साधारण झालेली आहेत. मी हे काढते मुठ्ठे. आणि आपण तेल एवढं वापरणार नाही आहे, थोडंसं तेल काढूया आपण त्यातलं. आता आपण रसासाठी फोडणी देऊया. प्रथम हे खडा मसाला घेतलाय तो घालूया. दोन वेलची, दोन लवंगा आणि दोन तीन मिरी घात घेतलेले आहेत मी. हिंग घालूया थोडंसं आणि कढीपत्त्याची पानं पण घालूया. हिंग आणि जिरं पण थोडंसं घालूया. हिंग आणि जिरं, कढीपत्ता ह्याने काय होतं, पालक जरा उग्र असतो, त्याला उग्र वास येतो, तर त्या तो थोडासा कमी होण्यासाठी मदत होते, म्हणून हिंग, कढीपत्ता आणि जिरं घालायचं. आता त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालूया थोडी आणि लगेच कांदा पण घालूया.
कांदा जरा मऊ होण्यासाठी आपण थोडं झाकून ठेवूया. तीन चार मिनिटं झाली आहेत, झाक काढून बघूया आपण आता. हे कांदा मऊ झालाय छान. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालूया. गॅस मी थोडंसं मध्यम करते आता आणि त्यामध्ये जरा लाल तिखट घालते. लाल तिखट तुमच्या अंदाजाने घाला तुम्ही. धणा पावडर आहे एक चमचा, ती घालते. मीठ घालूया, एक टीस्पून घालते मी सध्या. आणि मग आपण चाखून बघूया, जर आपल्याला वाटलं अळणी आहे तर आपण घालू शकतो. आणि मी हे सुकं खोबरं घेतले, त्याचं बारीक करून घेतली पावडर साधारण, तर ती आपण मी एक मोठा चमचा भरून घेतले, म्हणजे एक पोह्याचा चमचा आपला तर भरून घेतलेले आहे. आता हा मीठ मसाले वगैरे सगळे आहेत ते मुरण्यासाठी आपण परत दोन मिनिटं झाकून ठेवणार आहोत. दोन मिनिटांनी झाकण काढून आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आपल्या ग्रेव्हीला छान रंग आलाय, कारण तेल सुटलेलं, आपण जे सुकं खोबरं टाकलेलं आहे त्याचं तेल सुटलेलं आहे. मस्त झाली आपली ग्रेव्ही. गरम पाणी घालायचं, गार नाही घालायचं. मग मी थोडंसं एक पेलाभर साधारण पाणी गरम केलं होतं. गॅस जरा मोठा करूया आपण. आणि आपण जो गरम मसाला घेतलेला आहे तो पण आता यात टाकूया. ग्रेव्हीचा रंग वगैरे एकदम मस्त आलेला आहे, छान सुवास पण सुटलेला आहे. ग्रेव्ही आपली छान झालेली आहे. आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये आपण जे शॅलो फ्राय करून घेतलेले म्हणजे परतून घेतलेले असे मुठ्ठे आहेत, हे मुठ्ठे आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. मग ते मुठ्ठे आहेत ना, रस पितात आणि आणखीन आकाराने मोठे होतात. साधारण दोन मिनिटं आपण हे झाकून ठेवूया आणि मध्यम आचेवरती आपण हे शिजवून घेऊया. म्हणजे आपला जो मसालेदार आपण जी ग्रेव्ही केली आहे म्हणजे रस केलेला आहे तो त्या मुठ्ठ्यामध्ये शिरेल. साधारण दोन तीन मिनिटं आपण झाकून ठेवूया. मी गॅस मध्यम केलेला आहे. तर मी झाकण काढून बघते, छान ग्रेव्हीला असं मस्त तेल सुटलेलं आहे आणि मुठ्ठे पण आकाराने बघा मोठे झालेले आहेत ते रस पिऊन. मुठ्ठे आपले शिजलेलेच आहेत, ग्रेव्ही पण शिजलेली आहे, त्यामुळे आता आपण गॅस घालवूया. आपली रेसिपी झालेली आहे. दोन मिनिटं मी झाकून ठेवते आणि नंतर आपण रसदार मुठ्ठे पालकाचे सर्व करूया.
पालकाचे रसदार मुठ्ठे आपले तयार आहेत. ही जुनी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, माझे व्हिडिओ बघत राहा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.